नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने bread pizza. तो पण आपण बाहेरून मागवतो त्याच्यापेक्षा सुद्धा भारी घरच्या घरी आपण pizza बनवू शकतो आणि अगदी झटपट. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. मी इथे 2 शिमला मिरची बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि 150 ग्राम पनीर बारीक चिरून घेतलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची. त्यानंतर 2 कांदे चिरून घेतले, ते सुद्धा बारीक बारीक चिरायचे आहेत. 2 चमचे शेजवान चटणी घालून घ्यायची. त्यानंतर मेयोनीज घालायचं. 3 ते 4 चमचे मेयोनीज घालून घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा चिली फ्लेक्स घालून घ्यायचे आणि 1 चमचा ओरेगॅनो घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि ब्राऊन bread घेतले, तुम्ही कोणतेही bread वापरू शकता आणि ब्रेडवरती हे सर्व व्यवस्थित लावून घ्यायचं. आणि वरून चीज घालून घ्यायचं. मी फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याला बटर लावून घेते. व्यवस्थित सगळीकडे बटर लावून घ्यायचं आणि मग आपण तयार केलेले pizza bread ठेवायचे. गॅस एकदम स्लो ठेवायचा, म्हणजे आपले bread खालून करपणार नाहीत, ते खूप छान क्रिस्पी होतात. सर्व pizza bread ठेवल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवायचं. चीज वितळेपर्यंत वरती झाकण ठेवायचं. मी झाकण काढून घेते. तुम्ही बघू शकता चीज मेल्ट झालेलं आहे. आपले हे pizza तयार झालेले आहेत. मी काढून घेते. त्यानंतर वरून चिली फ्लेक्स घालून घ्यायचं आणि ऑरेगॅनो घालायचं.
हे आपले मस्त अगदी सोप्या पद्धतीने breadpizza बनवून तयार आहेत आणि अगदी झटपट बनतात. जेव्हा घरच्यांची डिमांड असते की आम्हाला pizza खायचा आहे, तेव्हा आपण अगदी पटकन अशा प्रकारे pizza बनवून देऊ शकतो आणि बाहेरच्या पिझ्झापेक्षासुद्धा हा pizza खूपच भारी लागतो आणि घरच्या घरी अगदी हेल्दी pizza बनवून तयार होतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद.